Maharashtra चं दुर्दैव समोर आलं. पुन्हा एकदा क्रूर नियतीने घाला घातला, घात केला. कशी काळाची चाहूल आली, हे बाग सुखाची करपून गेली. कस विपरीत घडलं आज, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. तशीच घटना आज सकाळी साडेआठ वाजता आठ वाजून एकावन्न मिनिटांनी बारामतीला घडली. Maharashtra चे लाडके सुपुत्र, कसल्या बी दुःखात असलेल्या कार्यकर्त्याला पाठबळ देऊन त्याला उभं करण्याची ताकद ज्यांच्यामध्ये होती, असे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितजी अनंतराव पवार साहेब कोणाच्याच ध्यानीमनी नाही, कोणाच्याच ध्यानीमनी अजिबात कधी वाटलं नाही असं. तेच पुन्हा पुन्हा समोर येते दहा दहा वर्षानंतर या Maharashtra च्या वाट्याला. फार वाईट वाटलं. कसल्या बी कार्यकर्त्याला फार मोठं करणारा, हो, एक फार मोठा नेता या Maharashtra तून आम्हाला सोडून गेला. हंबरडा फोडून मोठमोठे माणसं सकाळपासून रडतायत. किती जीव लावला असेल. माझ्या जीवीचा जिव्हाळा गेला सोडून आम्हाला, एकाएकी आली हवा, कसा विजला मायेचा दिवा हो. असा कारे पांडुरंगा कोपला आम्हावर, माया ममतेचा कारे आटला हा सागर, त्यांच्या विना Maharashtra सुना, कसा विझला मायेचा दिवा. आदरणीय सुनेत्राताई तर काय अवस्था आहे महाराज. आपले नेते आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, हंबरडा फुटला त्यांचा सकाळी, ते परळीलाच होते. कळल्याबरोबर हंबरडा फुटला महाराज, बोलता सुद्धा येईना. त्यांनी एकच शब्द वापरला, माझी परिस्थिती एवढी वाईट, या काही लोकांनी माझी परिस्थिती एवढी वाईट माझ्यावर आरोप करू करू केली होती, पण माझा बाप गेल्यानंतर दुसरा बाप म्हणून ज्यांनी मला सांभाळलं तो बापही माझा निघून गेला. मला ज्यानं उभं केलं, मी खरंच आडवा झालो होतो, पण अशा परिस्थितीमध्ये माझ्यासारख्याला आधार दिला एवढा मोठा आणि मला उभं केलं. एवढ्या उंचीचा एवढा मोठा नेता जाणं हे फार मोठं दुर्दैव आहे. हो, ते बोलले. मोठमोठे मंत्री, वयस्कर, सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाचे, सगळ्या जाती गोतीचे, सगळ्या समाजाचे, सगळेच लोक हंबरडा फोडून रडत होते. सकाळपासून आम्ही तिथून निघाल्यापासून तेच पाहत आलो, परळीवरून निघाल्यापासून. किती प्रेम दिला असेल, किती जणांना उभं केलं असेल. हो, बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठला जेव्हा प्रवरेच्या काठी आजोळामध्ये त्यांचा जन्म झाला, देवळालीला, तिथंच दहावीपर्यंत होते. पुन्हा पुण्याचं शिक्षण घेतलं दादांनी, एक एक माणूस जोडला. Maharashtra चा वादा म्हणजे अजितदादा. त्यांचं एक वाक्य मला फार आवडतंय, एक वाक्य, मी कामाचा माणूस आहे. काय वाक्य होतो, डोळ्यात पाणी, माझ्या डोळ्यात तीनदा पाणी आलो. हो, आता येते त्यांचं ते वाक्य ऐकलं की, माणसो माझ्यावर जरी कोणी आरोप करीत असलं तर मी कामाचा माणूस आहे, मी कामाचाच माणूस आहे. पुन्हा पुन्हा ऐका ते वाक्य, मी कामाचाच माणूस आहे. नंतर लोकांना कळलं. हो, गेल्यानंतर एवढा हंबरडा फुटलेलं एक या Maharashtra चं केवढं मोठं दुर्दैव आहे. पंतप्रधान लेवलचा हो एक महान नेता प्रमोदजी महाजन साहेब दोन हजार सहाला गेले. पोरका झाला Maharashtra. इतक्या हुशार विद्वान, मला तर वाटतंय बिरबलासारखं चातुर्य ज्यांचं, पण तसा एकच Maharashtra त एवढा नेता होता बिरबलासारखा चतुर, गेला आम्हाला सोडून. पंतप्रधान होईल वाटलं होतं. दुसऱ्या वेळी आमच्या जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय लोकनेते, खरं सांगू का महाराज, हे जर माणसं असते ना, प्रमोदजी महाजन, आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, तर Maharashtra त तुम्हाला जातीवादा नावाची असा एक गोष्ट सुद्धा कुठं दिसली नसती. जातीवाद कधीच पेटला नसता. ह्या माणसांमध्ये ती ताकद होती. ती माणसं राजकारणातून गेले.
हां, आणि Maharashtra चं खरंच नुकसान, फार मोठं नुकसान झालं. माणसात माणूस राहिला नाही. आणि त्याच्यानंतर अजितदादा, मला तर मला पुढं जाऊन असं म्हणावं वाटायलंय तुमच्या समोर, सगळ्यांच्या समोर, खरंच जे जे चांगले होते तेच गेले. बरोबर आहे. देव चांगल्याला बोलवून घेतो म्हणतात पांडुरंगा. हो. ज्या दिवशी आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब गेले, खूप हळहळ व्यक्त केली. लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्यासारख्या हो एका बुलंद दबंग नेत्याला सुद्धा अश्रू अनावर व्हावेत एवढा मोठा मैत्रीचा धागा, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन जपणारे हे माणसं, तेव्हा एक हळहळला Maharashtra. आणि त्या तो दिवस तर तीन जून दोन हजार चौदा हा तर एवढा मोठा काळा दिवस, अक्षरशः तीन तीन दिवस माणसं जेवले नाहीत आणि चुली पेटल्या नाहीत. ज्या दिवशी आदरणीय साहेब अशाच वेळेला सकाळी सकाळी आठ वाजता, बरोबर आहे ना, अशीच घटना घडली. सगळी परळी नटली होती. Maharashtra तून कार्यकर्ते त्या दिवशी आयुष्यात कधी तेवढे आले नव्हते. दोन दोन दिवसापासून कुठली लॉज मिळत नव्हती. एवढा मोठा सत्कार सन्मान आदरणीय लोकनेत्याचा होणार होता आणि त्याच दिवशी तशी घटना घडली. आमचं दुर्दैव आहे, Maharashtra चं दुर्दैव आहे. हो, पंधरा वर्ष तरी अजून हा लोकनेता महानायक गोपीनाथरावजी मुंडे साहेब पाहिजे होते, हे सगळ्यांना आजही वाटतंय. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यांना समजून घेणारे, हा, आणि जो शब्द बोलला तो पूर्ण करून दाखवणारा एक मोठा नेता महानायक, हो, तो सुद्धा असं वाटलं नव्हतं कुणाला. किमान एकदा तरी मुख्यमंत्री होतील अशी हजारो लाखो कार्यकर्त्यांची इच्छा आणि सगळ्यांना सांभाळून घेणारं, चुकीवर पांघरून टाकून, त्या माणसाच्या चुकीवर पांघरून टाकून त्याला मोठं करणारं असं व्यक्तिमत्व Maharashtra मध्ये आपल्यापासून दुरावलं, आपल्यापासून निघून गेलं. फार वाईट दिवस आहे. देवाचे कारण देव जाणे, ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. मला तर असं वाटतंय, ना जाने कौन सी रात आखरी होगी, ना जाने कौन सी बात आखरी होगी. मैं अभी कह रहा हूं, बोल रहा हूं, लेकिन क्या जाने पुढच्या क्षणाला, पुढच्या मिनिटाला काय होईल माझ्यात परिवर्तन, काय आचरू.
नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा,
हे नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा.
नाही
कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा.
ए कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा.
काय भरोसा आहे कुणाचा, काय भरोसा है. ना जाने कौन सी रात आखिरी होगी, ना जाने कौन सी बात आखिरी होगी. म्हणून मिलजुल कर आपस में प्रेम करो मेरे सज्जनों, आपस में परमार्थ करो मेरे सज्जनों, क्योंकि ना जाने कौन सी मुलाकात आखिरी होगी, क्या पता. आज हुई है मुलाकात तुम्हारी मेरी, कल होगी या ना होगी. भजन करून कीर्तन करून जाताना तिघं गेले एकदाच, वीस आणि बावीस वर्षाची पोरं. त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच किनगाव जवळ आनंदवाडीचे तिघं गेले, वीस आणि बावीस तेवीस वर्षाचे पोरं. कसं करायचं? म्हणून उद्या काय वाढून ठेवलंय आपल्या ताटात माहीत नाही. म्हणून म्हणून कुणाचाही कचरा डोक्यात ठेवू नका, डोकं निर्मळ शांत करा. कचरा ठेवला की दुर्गंधी येते, म्हणून डोकं कचरा मुक्त करा, कचरा रहित करा. कुठल्याही कुणाच्याही विचाराचा कचरा डोक्यात ठेवू नका मायबापू. सरळ, अगदी सरळ मार्गाने मोकळं मन आणि रसाळ वाणीने जगा. आहे तोवर आनंद घ्या, आनंद द्या. हो. आदरणीय उपमुख्यमंत्री, वाटलं का हो कुणाला सकाळी सात साडेसातला विमानात बसले मुंबईवरून आणि स्वतःच्या गावाकडे यायचे, आणि स्वतःच्या गावातल्या म्हणजे बारामतीतल्याच विमानतळाच्याच बाजूला ही घटना घडली. लँडिंग होत असताना असं कधी वाटलं नाही, कसंच वाटलं नाही, कुणालाच वाटलं नाही. ते आमच्या सुनेत्राताईंनी काय म्हणावं, लोकनेते गेले त्याची उणीव अजून भरून निघाली नाही, नाही निघाली. अठरा पगड
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामागे, जगामागे राहिल्या त्या कीर्ती जगामागे.
वा वा
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी राहिल्या त्या कीर्ती जगा
जगा मागे.
वा वा, अगदी महाराज, राहिल्या त्या कीर्ती. हो, आपल्या लोकनेत्यांचे फोटो तर काय काय कमवलंय त्या लोकनेत्यानं, त्या महानायकानं. मला वाटतं इकडे गावोगावच्या हजारो गावच्या मंदिरामध्ये देवाच्या बरोबरीनं फोटो लागले जातात. हो. आयुष्यात सहा हजार गावं फिरलो म्हणायचे मी, सहा हजार. हा, आणि किती माणसात तीन हजार मोबाईलचे नंबर कार्यकर्त्यांचे पाठ होते. हा, उगाच कोणाचेही लागत नाहीत. मग गेले दिगंबर, गेले जाणार तर आहेत. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढी चले कोई बंधे जंजीर. जाणार तर प्रत्येक जण आहे. अरे ये जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. जावं तर लागणार आहे, पण देह त्यागिता कीर्ती मागे उरावी.
उत्तमची ओरे कीर्ती मागे, उत्तमची ओरे कीर्ती मागे.
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे का मरणे तिसरे, उत्तमची ओरे कीर्ती मागे, उत्तमची ओरे कीर्ती मागे, उत्तमची ओरे कीर्ती मागे.
ए तुका म्हणे का मरण्याची उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
अर्ध्यावर डाव मोडला. हजारो लाखो लोकांचं कल्याण करणारी ही माणसं, हे महानायक Maharashtra त असं का घडतंय कळत नाही. आपल्यातून निघून गेले. सहा वेळा आमदार म्हणून आणि पाच वेळा, मला वाटते पाच वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ ज्यांनी घेतली, बाकी अनेक पदं भूषविले. मायबापू, अशा एका महान नेत्याला आपण श्रद्धांजली अर्पित केली पाहिजे. म्हणून सगळ्यांना या कीर्तनाच्या माध्यमातून त्यांना पुन्हा Maharashtra त जन्म मिळावा, पुन्हा लोकांची कामं करावीत, त्यांनी समाजाची का कामं करावीत, ही सदिच्छा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी आपण समर्पित करूयात. एक मिनिट सगळ्यांनी पुंडली होईपर्यंत अगदी ध्यान मुद्रेमध्ये बसायचे. जागेवर आहात तर ध्यान मुद्रेमध्ये बसायचे. मी त्यांच्यासाठी या किर्तन मंडपातून श्रद्धांजली अर्पण करायची. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
प्रल्हाद भगवान
भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
महाराज की जय.
विठाला विठाला विठाला
विढाला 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 विठ्ठला विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
विठाला विठाला विठाला. पंतप्रधानापासून सगळेच हळहळले बरं का, खूप. असो, संप्राप्त सेवा.